पूर्ण मुंबई ही राममय झालेली आहे, महाराष्ट्र राममय झालेला आहे, पूर्ण देश राममय झाला आहे. मागचे तीन दिवस मी मुख्यमंत्री महोदयांसमवेत डावोसला परदेशामध्ये होतो. तिथं देखील आम्ही बघितलं की सगळे भारतीय राम राममय झालेले आहेत आणि आपल्या परदेशातल्या भारतीयांनी पूर्ण जग राममय करून टाकलेलं आहे. एवढी ताकद या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यामध्ये आहे आणि याचं सगळं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना जातं.
आपण एक मागणी केली आहे, उद्या प्राणप्रतिष्ठान होणार आहे, ते चित्रपट आहे ते दाखवलं.
मी मागणी केल्याप्रमाणे अनेक चालकांनी आणि मालकांनी, त्याच्यामध्ये आयनॉक्स आहे, पी व्ही आर आहे, आमचे कोकणातले चालक मालक आहेत, त्यांनी लाईव्ह हा प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम मोफत दाखवण्याचा निर्णय हा काही सिनेमा थिएटरमध्ये घेतलेला आहे.
जरांगे पाटील मुंबईमध्ये येत आहेत, काय सांगाल?
जरांगे पाटलांना मला विनंती करायची आहे की.